बेळंकी येथील विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण व प्रभात फेरी संपन्न. पाहूया आमचे एस टी न्यूज मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट.
भारत माता की जय! वंदे वंदे इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद!
बेळंकी तालुका मिरज येथील विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण, विद्यार्थी संचलन आणि स्वातंत्र्यासाठी बलिदान ठरलेल्या जवानांना आदरांजली असा कार्यक्रम घेण्यात आला. केंद्र शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे नऊ ते पंधरा ऑगस्ट कालावधीत स्वातंत्र्य महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा अभियान राबवण्यासाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक माने बाबा वाघमारे व संस्थेच्या संचालिका मनीषा वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी संचलन करून उपस्थित मान्यवरांना मानवंदना दिली. प्रभात फेरीमध्ये भारतमाता साकारलेली वेशभूषा व थोर समाजसेवकांची प्रतिकात्मक वेशभूषा यांचे विशेष आकर्षण ठरले होते. प्रभात फेरीमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, प्रतिष्ठित नागरिक तसेच विद्यार्थी, सर्व शिक्षक स्टाफ यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. सर्वांनी भारत माता की जय, जय जवान जय किसान असा नारा देत स्वातंत्र्य दिनाची जनजागृती करण्यात आली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.